उद्या वंदे भारत भारत एक्सप्रेस जे आहे ते फायनली आपल्याला मुंबईसाठी एक ट्रेन सुरू होत आहे जे जालन्यापासून मुंबई ते मुंबईपर्यंत जाणार आहे आणि साऊथ सेंट्रल रेल्वे आणि त्याच्या जे इनॉग्रेशनचा कार्यक्रम ठेवलेला आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्याचा उद्घाटन करणार आहे मी हे ट्रेन सुरू होत आहे त्याचं स्वागत करतो पण अशा सुद्धा कशा प्रकारचे घाणे राजनीती खेळण्यात येत आहे याचा प्रमुख उदाहरण सांगायचे असेल तर आतापर्यंत मला त्याचा निमंत्रण पत्रिका मिळालेली नाही त्यांनी ऑनलाईन माझ्या पी एला एक निमंत्रण पत्रिका पाठवली ते निमंत्रण पत्रिका बघितल्यानंतर माझा जे आक्षेप आहे त्याच्या बाबतीत मी समजू शकतो की ट्रेन जे आहे ते जालन्यापासून सुरू होत आहे तर जालन्याचे जितके लोकप्रतिनिधी आहे त्यांचं नाव त्याच्यामध्ये पत्रिकामध्ये असायलाच पाहिजे त्याच्यामध्ये काहीही हे नाही आहे मग असं असताना जालनाच्या नंतर कोणता स्टेशन येणार आहे तर औरंगाबाद येणार आहे मग तुम्ही या पत्रिकेमध्ये परभणीचे खासदार संजय जाधव यांचं नाव पत्रिकेमध्ये टाकत मग औरंगाबादचे खासदार इतिहास जलीलची तुम्हाला एलर्जी काय आहे सगळ्यात जास्त प्रश्न सगळ्यात जास्त प्रश्न मी चॅलेंज करतो मराठवाड्यातले जितके खासदार आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा एकनाथ शिंदे साहेबांचे खासदार असू द्या सगळ्यात जास्त प्रश्न रेल्वे आणि एअर कनेक्टिव्ह कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत तुम्ही लोकसभेमध्ये उचललेला आहे मग जेव्हा हे सगळं होतं मग तुम्ही याच्या बाबतीत अशा प्रकारे हे घाणेरटी राजनीती करत असेल तुम्हाला करायचं असेल तर मी त्यांना स्पष्टपणे माझ्या ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या प्रकारे हे राजनीती करतो मग मी माझा दणका काय आहे ते तुम्हाला उद्या रेल्वे स्टेशनला दाखवणार आहे म्हणजे मी अनेकदा सांगितलेलं आहे की डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर कोणत्याही प्रकारच्या राजनीती नको असायला पाहिजे मी जेव्हा रेल्वेचा मुद्दा उपस्थित केला होता लोकसभेमध्ये मग खासदार दुसरे जे खासदार आहेत ते कशाला गप्प बसले होते त्यांनी का आवाज उठवली नाही आणि आता जेव्हा सगळं तयार झालेलं आहे तर तुम्ही मला माझं नाव वगळून हे निमंत्रण पत्रिका मला ना पाठवता माझ्या पी कडे ऑनलाईन तुम्ही निमंत्रण पत्रिका पाठवतो म्हणजे मी लोकप्रतिनिधी नाही आहे का तुम्ही औरंगाबादला सुद्धा एक कार्यक्रम करणार आहे उद्या मला सांगण्यात आलेला आहे की उद्या आ, हे कार्यक्रम जे आहे औरंगाबाद रेल्वे स्थानका मध्ये पण होणार आहे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट मिनिटाने तर मी समजू शकलं असतं की तुम्ही जालन्याचे लोकप्रतिनिधी पण तुम्ही जेव्हा परभणीचे खासदारांचे नाव त्याच्यामध्ये टाकू शकतो की तिथून ट्रेन जाणारच नाही आहे मग माझ्या नाव वगळण्याचं कारण काय आहे हे तु, तुम्ही सांगत कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या पंतप्रधानांनी तुम्हाला सांगितलं की नाही आपल्याला हे फक्त आपला गाजाबाजा करायचे आहे दुसऱ्या लोक प्रतिनिधींना आपल्याला वगळायचं आहे मग हेच आहे की परभणीच्या खासदारांच्या तर परभणीमध्ये दोन खासदार आहेत एक राज्यसभेचेही खासदार आहे मग फौजग्या मॅडमचे नाव त्याच्यामध्ये का टाकण्यात आलेलं नाही आहे आता आम्ही हे निर्णय घेतलेला आहे हे चांगली गोष्ट आहे पण तुम्ही आमच्या सोबत घाणे राजनिती खेळणार असेल तर तुम्ही उद्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आता बोलवा किंवा नाही बोलवा आणि येणार आहे आणि तुमची ट्रेन पुढे जाणारच आहे ना मग बघा आम्ही तुमचा कशा प्रकारे कशा चांगल्या रीतीने स्वागत करतो सुरुवात तुम्ही केलेली आहे अंत मी करणार हे तुम्ही मला माझी धमकी समजा दादागिरी समजा जे काही समजायचे आहे समजा तुम्ही पण हे जे चाललेलं आहे हे याचा उत्तर यांनी द्यावा नरेंद्र मोदी साहेबांनी द्यावा आणि सांगा कोणत्या खासदारांनी सगळ्यात जास्त एअर कनेक्टिव्हिटी आणि रेल्वे कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत मुद्दा उचललेला आहे इतकं सारे तुम्ही नाव याच्यामध्ये लिहिलेलं आहे मी समजू शकतो ना तुम्ही फक्त जालण्याचं केलं असतं तर मला काही आक्षेप नसत पण तुम्ही परभणीच्या खासदारांचं नाव टाकत मग औरंगाबादच्या खासदारांची एलर्जी कशामुळे झालेली आहे का झालेली आहे आता मी माझ्या सगळ्या पार्टीचे जे यांना पण खूप राग आलेला आहे की साहेब तुमचं नाव कशासाठी नाही आहे आता हे पत्रकार परिषद संपल्यानंतर आमची मीटिंग घेऊ आणि जिथून जिथून ट्रेन जाणार आहे आता साउथ सेंट्रल रेल्वेच्या डीआरएम ला आदरणीय दानवे साहेबांना हत आता तुम्ही तुमची तयारी कशा करता येईल तुम्ही करा आमची आमची तयारी काय असणार आहे ते तुम्ही उद्या बघा कसे स्वरपत आता तुम्ही बघा म्हणजे जे सगळे लोक जे आलेले आहेत आमचे बाकीचे पदाधिकारी जे सगळे आलेले आहेत हे पत्रकार संपल्यानंतर मी त्याची मिटिंग घेऊ ते या पत्रकार परिषदेच्या अगोदर ते रेल्वे स्टेशन मध्ये जाणार होते आणि काही आहे आमच्या ही स्टाईल काम करण्याची पद्धत आहे आमची त्या पद्धतीने आम्ही त्यांचं आजच स्वागत केलं असतं हे मीटिंग संपल्या पत्रकार परिषद संपल्यानंतर त्यांच्या सोबत मीटिंग ठेवू आणि ज्यांना जे भाषा कळतं साऊथ सेंट्रल रेल्वेच्या डीआरएम सगळ्या अधिकाऱ्यांना हे भाषा कळत असेल तर ते भाषा मी बोलायला तयार आहे ना मी कुठे घाबरतोच मी सुरुवात केलेली आहे हे घाणेरड्या राजनीतीची तर मी मी पण करतो ना आणि मी तर ट्विट करून तयार राहू करतो मी ट्विट केलं फेसबुक वर टाकलं सुरू केलेलं आहे आता आमचा बघा तुम्ही काय खासदार साहेब तुमचं या संदर्भात रावसाहेब दानवे यांच्याशी काही बोलणं झालंय का रावसाहेब दानवेनी मला कॉल केले होता आणि त्याने सांगितलं की म्हणजे आम्ही ट्रेन सुरू करत आहे आणि आमच्या सोबत मुंबई पर्यंत चला कधी ते काल स, आ, काल त्यांचा फोन आला होता मला पण आतापर्यंत मला हे पत्रिका पाठवण्यात आलेली नाही आहे मग आम्ही जेव्हा माझे पी ए सगळ्यांना सगळ्या अधिकाऱ्यांना विचारलं की आमच्याकडे पत्रिका का, का पाठवण्यात आलेली नाही आहे ते का ते काय म्हणतं नाही साहेब आम्ही ऑनलाईन पाठवले हे पत्रिका ऑनलाईन पाठवायचं आहे खासदाराला तुम्ही अगर खूप मोठे झाले असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आता मिंता में आ, है? ते सांगण्यात येते पाच मिनिटांमध्ये साहेब एक गाडी घेऊन मतलब आमचे जालन्या लोक निघालेले आहेत पत्रिका देण्यासाठी आपल्याला म्हणजे कशासाठी जे नियम तुम्ही परभणीमध्ये ट्रेन चाललेली आहे का नाही जालनाचा नेक्स्ट स्टॉप काय आहे उद्घाटन तुम्ही औरंगाबादला करणार आहे त्याचे व्यक्ती एक निमंत्रण पत्रिका तुम्ही छापलेली आहे त्याचा टाइम दिलेला आहे औरंगाबाद या शुभ मुहूर्तावर आम्ही तुम्हाला औरंगाबाद रेल्वे स्थानकावर सकाळी अकरा वाजून पैसे वाजता हार्दिक आमंत्रित करतो हा। मग इथेही तुम्ही हे कार्यक्रम घेणार आहे मग परभणीच्या उलट दिशेने गाडी कशी चालली गाडी माझ्या दिशेने येत असेल तर माझंही नाव हो यायला पाहिजे होतं बघा हे छोटे छोट्या गोष्टीसाठी निघा का। मी काही जास्त महत्व देत नाही पण आपली ही एक सीमा असतात की आपण कुठपर्यंत आपण त्यांना सहन करावं आता त्यांना वाटत असेल तर हो द्या तुमचा उद्घाटन नरेंद्र मोदी साहेबांनाही बघू द्या की औरंगाबाद मध्ये तुमच्या केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत त्यांच्या एरिया मध्ये काय गोंधळ होतो करा तुम्ही रेल्वे पोलीस ची किती फोर्स वाढवतो आणि फक्त एजेस्ट नाही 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 हे रेल पुदुन पुदुन जाना है, तुँगे। तुँगे। ना जाणार आहे तुम्ही सगळं तयारी करतो तुम्ही करा तुमची राजनीती करा मला जे करायचे आहे ते उत्तर उत्तर दिलं तुम्हाला पटलं था काय उत्तर असू मला हे सांग नाही नाही सुधारणा केली रात्री तू आणि नाव टाकलं सन्मानाने बोलावलं तर तुम्ही नाही सन्मानाने कसंला हे काय सन्मान आहे का मी आज पत्रकार परिषद घेतल्यानंतर तुम्हाला कळतं का की हे औरंगाबादचा एक खासदार आहे आणि जेव्हा जेव्हा मी प्रश्न विचारलं जेव्हा जेव्हा ते रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे तिथे बसायचे त्यांना माहित आहे तर त्यांना ओपन चॅलेंज करतो की तुमच्या कोणत्या खासदारांनी तुमच्या खासदारांनी किती वेळा हे मुद्दा उचललेला आहे रेल्वे कनेक्टिव्हिटीचा कोणी घडवून आणला आणला असं वाटत तर मला माहित नाही आता त्यांचं काय आहे त्यांची राजनीती म्हणजे आता काय आहे की तुम्ही हे पण बघा ना मला त्यांच्या त्यांच्या राजनीतीमध्ये काय करायचं आहे तुम्ही अतुल सावेचं नाव टाकतो केंद्रीय अजून राज्यमंत्री आहे ना आपल्याकडे डॉक्टर भागवत भाग भाग कराडचे नाव टाकतो नाव नाही आहे अरे तुमच्या राजनिती तुमच्याकडे असतो तुमच्या तुम्हाला नाव काय आहे पण ते काय विचार का नाही कारण त्यांचे वर बसलेले आहे मोदी साहेबांनी डोळे दाखवले ते गप्प बसतात मी कशाला गप्प बसू मी कशाला घाबरून म्हणजे तुम्ही अतुल साळेचं नाव टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये केंद्रीय राज्य राज्यमंत्री नाही आहे काय ते केंद्रीय नावसाहेब दानवे अर्थ तुमचे तर जी संबंध आहे दानवे माझ्या सगळ्यांशी आहे फक्त नरेंद्र मोदी साहेब सोडून माझ्या सगळ्यांशी संबंध आहे म्हणजे त्याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे पण जेव्हा जेव्हा मित्रता असते तर मित्रता थोकायची वेळ आली तर सगळ्यांना सोडाचं राजकारण का करताय कोण करतो दानवे मला माहित नाहीये याचा उत्तर त्यांनी द्यावा मला आणि आपण मला समजावून सांगा की नाही इमतिया जरी तुम्ही चुकत आहे परभणीच्या खासदाराचं नाव तुम्ही टाकतं आणि औरंगाबाद मध्ये जिथे रेल्वे पास होणार आहे सेकंड स्टॉप झाल्याच्या नंतर औरंगाबादचा आहे तर कमीत कमी हे ओळखून की नाही यार इम्तिया जरीला बहुत के इश्यूज मी आपल्याला लागलं तर मी पाठवतो आपल्याला व्हिडिओ मी किती वेळा लोकसभेमध्ये मुद्दा उपस्थित केलेला आहे आमची ते ते आहे? नेमकी आम्ही काय म्हणायचं आमचे लोक तिथं रेल्वे स्टेशनला जाऊन सगळं बघून घेतील आता आहे का उद्या आंदोलन आता जाऊन घेतील उद्या येतो ना मी येणार नाही होता तुझी आता रेकी तर करू द्या मला